माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बघा, आजच्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारची सुरुवात मी इकडे लक्ष्मी आगमनाच्या पूजेने करत आहे. तर त्यासाठी मी हा इथे कलश स्थापन करत आहे. त्यानंतर याच्यावरती एक दीप प्रज्वलित करून त्याच्यामध्ये लक्ष्मी मातेला आवडीची असणारी एक वस्तू घालणार आहे. हे सगळं जी पूजा आहे विधी ते मी तुम्हाला इथे करून दाखवत आहे. तर आता ही छोटीशी तांदळाची प्लेट घेतली, त्याच्यावर अष्टदल कमल काढलेला आहे हळदीने आणि आता हा दीप प्रज्वलित करते. बघा, असं म्हटलं जातं की आपला जो मुख्य दरवाजा आहे तो जेवढा सुशोभित असतो आणि असं लक्ष्मी मातेला आपण आगमनासाठी जी काही पूजाविधी करतो त्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षली जाते आणि सदैव त्यांचा वास आपल्या घरामध्ये राहतो. तसेच बघा, हा जो लक्ष्मी मातेचा मंत्र आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी देवे नमः. या मंत्राचा उद्देश असा आहे की देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र जो आहे तो कायम आपल्या घरामध्ये त्याचं पठण करावं. तसेच देवीचे आशीर्वाद यामुळे कायम आपल्यावरती राहतात. या महामंत्राचा जप देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. तर आता इथे माझी उंबरठा पूजन झालेलं आहे, लक्ष्मीच्या आगमनाची पूजा झालेली आहे, तुळशी पूजा झालेली आहे. त्यानंतर मी आता महालक्ष्मी देवीची जे मार्गशीर्ष गुरुवार आहेत त्याची पूजा करण्यासाठी तयारी करते. तर सर्वप्रथम आपण जे बाजारातून पाच पालवी आणलेली असते ती स्वच्छ धुवून घ्यायची. कारण बघा, आपण शहरी भागामध्ये राहतो, ती बाजारामध्ये विकायला येते, ती कुठून तोडली जाते, नंतर बाजारात प्र ठिका ते ठेल्यावरती बसतात, धूळ माती वगैरे बसते, त्यामुळे ती पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर आता मी अभिषेकचं इथं सगळं सामान काढून घेतलेलं आहे. कारण बघा, जर एखादी वस्तू राहिली तर सारखं सारखं उठायला लागतं, त्यापेक्षा असं आपल्याला जेवढं सामान लागणार आहे ते एका ताटामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं. आता त्यानंतर मी ते ही कलशाची स्थापना नाही करत आहे, फक्त जे कलश कलश आपण पूजेला ठेवणारच आहे तो तयार करून घेते. त्याच्यामध्ये मी हळदी कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, त्यानंतर दुर्वा हे सगळं साहित्य घातलं. आता याच्यावरती मी स्वस्तिक आणि पाच बोटं उठवून घेणार आहे. त्यानंतर मी जो कलश मी इथे लावणार आहे त्याला हे वस्त्र परिधान करते, म्हणजे त्याची हाईट वगैरे कशी आहे, पूजा करताना क किती हाईट लागेल वगैरे असं मी साईडला ठेवून सगळं व्यवस्थित पाहून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी पूजेला सुरुवात करते. तर सर्वप्रथम आपले आराध्य दैवत ज्या प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांना हा प्रथम पूजनीय मान असतो, त्यासाठी पहिल्यांदा गणपती बाप्पांचा आपल्याला इथे अभिषेक करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्याची किंवा प्रत्येक पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेने, अभिषेकनेच केली जाते. तर आता इथे माझा गणपती बाप्पांचा अभिषेक करून झालेला आहे. त्यानंतर मी माता लक्ष्मीचा अभिषेक करणार आहे. त्यासाठी इथे त्यांना फुलांचं आसन घातलेलं आहे. मगाशी मी बाप्पांना तांदळांचं आसन घातलेलं आहे, ते व्हिडिओमध्ये शेअर झालेलं नाही. आता याच्यानंतर मी मातेला पहिल्यांदा दुग्ध अभिषेक करून घेणार आहे. तर हा अभिषेक करत असताना देखील आपल्याला देवीचा मंत्रजप करत अभिषेक करायचा आहे. कोणताही अभिषेक मुखाने करायचा नाही. तुम्हाला जास्तच कोणता मंत्र येत नसेल देवीचा तर तुम्ही साधासुद्धा ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः असं म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. पाण्याने, स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने. बघा, आणि ज्याला देवींचे मंत्र येत आहेत त्यांनी अवश्य मंत्रपठण करावे. ओम महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमहि नो लक्ष्मी प्रचोदयातः असं म्हणत तुम्ही मंत्रजप करत देवी महालक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे. आता इथे मी पहिल्यांदा दुधाने केला, त्यानंतर कुंकवाने केला. आता मी इकडे महालक्ष्मीला हळदीने देखील अभिषेक करणार आहे, कारण बघा हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मी इकडे हळदीचा देखील अभिषेक केलेला आहे देवीच्या मूर्तीवर. त्यावेळेस देखील मी हाच मंत्राचा जप केलेला आहे. ओम महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयातः. ओम महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता माझा हळदीने अभिषेक करून झालेला आहे. त्यानंतर मी आता स्वच्छ पाण्याने मातेची जी मूर्ती आहे ती धुवून घेणार आहे. त्यानंतर त्यांची विधिवत पूजा देखील करणार आहे, ते मी पुढे शेअर करते. आता इथे मी अभिषेक केल्यानंतर हळदीने, कुंकवाने, दुधाने, आता स्वच्छ पाण्याने देवीची मूर्ती धुवून घेत आहे. बघा, अभिषेक हा कोणत्याही पूजेमध्ये महत्त्वाचा मानला जातो. कोणतीही पूजा समजा कोणतीही पूजा असेल तरी गणपती बाप्पांचा अभिषेक करावा लागतो. ज्या देवांची पूजा आहे त्या देवींच्या मूर्त्यांचा अभिषेक करावाच लागतो. त्याचप्रमाणे आता मी इथे देवीचा अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर देवीची मी पूजा करून घेते. हळदी कुंकू त्यांना अर्पण केलेलं आहे. आता त्यांना त्या ताटामधून मी उचललेलं आहे. आता इथे बघा, मी पूजा मांडण्याला सुरुवात करते. तर सर्वप्रथम मी इथे जे अक्षदा आहे त्या हळदीने पिवळ्या करून तिथे अक्षदाचं आसन ठेवलेलं आहे लक्ष्मी मातेसाठी. आता ही जी मी वेड्याची पाने जोडपाने मांडलेली दिसत आहेत त्याच्यावरती मी इष्टदेवतांची सगळी पूजा करणार आहे. म्हणजेच गणपती बाप्पा, भगवान श्रीहरी विष्णूंची माझ्याकडे मूर्ती नाही आहे, फोटो नाही आहे, त्यामुळे मी इकडे त्यांचं प्रतिरूप असलेल्या बाळकृष्णांची मूर्तीची पूजा इथे करणार आहे. त्याच्यानंतर मी लक्ष्मी माता, गजंत लक्ष्मी आणि सगळ्यात आवडतं म्हणजे लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या शंख यांची देखील मी इथे विधिवत पूजा करून घेणार. सर्वप्रथम बाप्पांना पहिल्या पा पानाच्या विड्यावरती अक्षदाचं आसन दिलेलं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून मग मी इथे बाप्पांचं विधिवत पूजन करताना तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर इथे बाप्पांना छोटासा असा माझ्याकडे फेटा आहे तो देखील घातला, त्यामुळे बाप्पांचं रूप बघा किती छान दिसते. त्याच्यानंतर दुसऱ्या जोडविड्याच्या पानावरती अक्षदाचं आसन दिलेलं आहे, त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. बघा, ज्या अक्षदा असतात त्या कधीही पांढऱ्या ठेवायच्या नाही, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. अक्षदा समृद्धीचं प्रतीक मानल्या जातात. आता इथे मी बाळकृष्णांची पूजा करते आहे. बाळकृष्णांना देखील असे छानसा मी छोटासा डिझायनर फेटा देखील आणलेला आहे. आता इकडे त्यांची पूजा झाल्यानंतर मी म्हणजे आता या पूजेमध्ये महालक्ष्मीची पूजा असते, त्याच्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची पूजा आवश्यक असते. कारण बघा, ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचं नामस्मरण, पूजा अर्चा केली जाते, पाठ केला जातो, त्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला महालक्ष्मीला घरामध्ये अखंड वास राहावा असं वाटत असेल किंवा त्यांची जी कृपादृष्टी आपल्यावर हवी अशी वाटत असेल तर सर्वात पहिल्यांदा आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचं पूजन नमन झालं पाहिजे, पाठ झाले पाहिजे. तर इथे मी ते पहिल्यांदा करून घेतलं. त्यानंतर इथे मी महालक्ष्मी देवीची पूजा केली, गजंत लक्ष्मींची पूजा केली. आता बघा, देवी लक्ष्मीची पूजा मी ज्यावेळेस ती पाठीमागची पूजा मांडणार आहे तेव्हा हळदी कुंकू लावून तिथे मी पूजा करणार आहे. त्यासाठी मी त्यांना आता हळदी कुंकू अर्पण नाही केलं. त्यानंतर लक्ष्मीला प्रिय असलेले शंख ज्यावेळेस समुद्रमंथनातून लक्ष्मी देवीची उत्पत्ती झाली त्याचबरोबर शंखांची देखील उत्पत्ती झाली आणि शंखांना लक्ष्मी माता यांचा भाऊ मानला जातो, त्यामुळे या पूजेमध्ये अवश्य आपण शंखाची पूजा करायची आहे. आता इथे विधिवत पूजन झाल्यानंतर मी या सर्व देवांना फूल अर्पण करणार आहे. फूल अर्पण करत असताना आपण पुष्पम समर्पयामी असं बोलायचं. त्यानंतर गंध लावत असताना गंधम समर्पयामी असं बोलायचं.
त्यानंतर बघा आता इथे मी या जे तांदळाचं आसन दिलं होतं तिथे हा छोटासा चौरंग मांडलाय. मी खाली आधी पूजेला पाट मांडलाय, त्याच्यावरती हा चौरंग. आणि आता इथे तुम्ही बघताय दोन चौरंग मी एकावर एक ठेवले, ते ह्यासाठी की जी देवीची हाईट असते ती थोडीशी अशी वाढली वाढवण्यासाठी, कारण आपण जे देवीला वस्त्र घालतो त्याची खालची डिझाईन व्यवस्थित अशी छान दिसते, म्हणून मी इथे देवीची हाईट वाढवण्यासाठी इथे दोन चौरंग ठेवलेले आहेत. आता त्यानंतर बघा मी देवीची स्थापना करत आहे. आपण जी पाच पालवी आणतो पूजेसाठी ती मी आधी पहिल्यांदा कलशामध्ये लावून घेत आहे. त्याच्यानंतर जो मी देवीच्या पूजेसाठी मुखवटा तयार केलेला होता, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केला होता, तोच मुखवटा आज मी इथे या पूजेमध्ये घातलेला आहे. पाह तुम्ही पाहू शकता. आता मी देवीला इथे मुखवटा घातला, त्यानंतर वेणी जी आहे ती घातली. आता देवीचं इथे विधिवत मी पूजन करते. हळदी कुंकू लावलं, त्यानंतर धूप ओवाळून घेते. धूप ओवाळताना देखील आपल्याला श्री महालक्ष्मी देवेन नमो नमः, श्री महालक्ष्मी देवेन नमो नमः असं बोलत धूप ओवाळायचं आहे. मातेला मनापासून आदराने नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे देवीची तुपाच्या दिव्याने आरती करून घेत आहे. बघा, धूप आरतीशिवाय कोणतीही पूजा जी आहे ती अपूर्णच मानली जाते आणि कोणत्याही पूजेची पूर्तता जर करायची असेल तर धूप आरती करणं गरजेचंच आहे. त्यानंतर पाच फळांचा नैवेद्य मी देवीला अर्पण करते. तर नैवेद्याम समर्पयामी. त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य देखील देवीला अर्पण करत आहे. अशा प्रकारे मी माझी जी काही आजची पूजा आहे त्याची सगळी विधिवत मांडणी करून घेतलेली आहे. असं साधंसुधं देवीचं रूप सजवलंय. आज घरामध्ये एवढं प्रसन्न वातावरण वाटतंय. महालक्ष्मीची पूजा, त्याचबरोबर आमचे जे कुळदैवत आहेत खंडे महाराज, त्यांचं देखील घटस्थापना झालेली आहे. त्यामुळे घरातलं वातावरण अगदी दुग्ध शर्करा योग यासारखं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता साईडला इथे माझी घटस्थापना ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करत आहे. ते सकाळी मातेची अशी विधिवत पूजा केल्यानंतर रात्री तिन्ही सांजे घरामध्ये सगळीकडे धूप दीप ओवाळून घेतला. त्यानंतर तुळशीला दिवा अगरबत्ती लावली आणि मग मी म महालक्ष्मी मंत्राचं जे पठण आहे किंवा स्त्रीसुक्ताचं पठण आहे, त्यानंतर पोत पोथीवाचन मी करून घेतलेलं आहे.
अज्ञान मालविकाजी संकटे दुर्घटे महास्वे ओ मला देव कुबेर श्री कीर्ती षण्मनी राष्ट्र सासाधी राष्ट्रीया घेता मी महागाई निर्विदेवी निर्विदैत्य नामही कीर्ती दे वाढवी सारे खरी गळंज तू करी ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी तू सुशा तुझ्या.
अशा प्रकारे पहिला मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मी व्रताची ही पूजाविधी माझी संपन्न झालेली आहे. पूर्ण दिवसभराचा उपवास, त्यानंतर नामस्मरण, संध्याकाळचं पोथी वाचन, त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट या पूजेची सांगता म्हणजे देवीचा नैवेद्य. आता तुम्ही इथे पाहताय देवीसाठी मी शेवयांची खीर, मिक्स भाजी, चपाती, डाळ, भात, पापड, त्यानंतर मूग डाळीची भजी केलेली आहे. या प्रकारे विधिवत पूजा आरती करून नैवेद्य देवीला अर्पण केला आणि आजचा हा पहिला गुरुवार छानसा साजरा केला. बघा, माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.